मागील ठेका हे पाच सहा वेगळे वेगळे ठेकेदारांना दिलेला, आता एक ठेका बनवून तो पूर्ण सुमित फॅसिलिटी ह्या कंपनीला देण्यात आलेला आहे. सदर कंपनीमध्ये आमच्या माहितीप्रमाणे स्थानिक काही लोकांचं इन्व्हॉल्वमेंट आहे, पण आमची एकच मागणी होती की आपण कुठलाही कॉन्ट्रॅक्ट आला, प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून ही सर्व जिम्मेदारी कल्याण डोंबिवली महापालिकेची आहे. पण ह्यांनी काय केलंय, नवीन कामगार बाहेरून भरले जात आहेत आणि ह्या कामगारांना सर्वांना घरी बसवण्याचं काम ह्या सुमित फॅसिलिटींनी चालू केलेलं आहे. मागील कार्यक्रमामध्ये माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि खासदार साहेबांनी असा ह्या कामगारांना हे दिलेला आश्वासन पण दिलेला की एकही कामगार कमी होणार नाही आणि सर्वच सर्व कामगारांना पहिले प्राधान्य देण्यात येईल, मग नवीन कामगार भरले जातील. पण आज ह्या कामगारांना घरी बसवण्याचं काम, ह्या स्थानिक भूमिपुत्रांचा गोरगरीब जनतेवर अन्याय करण्याचं काम ह्या शासनाने चालू केलेलं आहे, असा आमचा आरोप आहे. तीनशे वीस कामगार आता जे आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये तीनशे वीस कामगार आहेत, त्यांची नावं सगळं लिस्ट आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे. पण आयुक्त साहेब I S आहेत, चांगले आहेत, नवीन आहेत, पण त्यांना हे शहर माहीत नाही आणि स्थानिक लोकांचा त्रास माहीत नाही असं मला वाटतं. त्यांचं म्हणणं आहे देखेंगे इसमें से कितने लोग लिए जाते हैं, कैसा होगा इस बारे में मैं आगे डायरेक्शन दूंगा. पण ते मालक आहेत या शहराचे, त्यांनी मालक नाही ऑर्डर दिला पाहिजे. या कामगारांना बेरोजगार होण्याची वेळ येऊ देणार नाही आणि हे सर्वचे सर्व कामगार घेतले जातील या टेंडरमध्ये. त्या परवा बुधवारी चार वाजता तीन वाजता या महानगरपालिकेमध्ये आयोग साफसफाई आयोगचा कार्यक्रम आहे. आम्ही ह्या आजच्या कार्यक्रमामधून सर्वांना असं मेसेज देतो की आयोग इथे जेव्हा येईल तर हेच गोरगरीब जनता त्यांचं स्वागत कुठल्या पद्धतीने करेल हे आम्ही आता सांगू शकतो.